मी विकास लवांडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा मी प्रवक्ता आहे. महाराष्ट्राने काल एक जमीन घोटाळा, भूखंड घोटाळा बातमीत पाहिला असेल. झी 24 तासचे कमलेश सुतार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शोध पत्रकारिता करून महाराष्ट्राच्या समोर पुण्यातील एक मोठा अब्जावधी रुपयाचा भूखंड घोटाळा उघडकीस आणला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ अजित पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या कंपनीने हा घोटाळा केलेला आहे. महारवतनाची असलेली जमीन त्यांनी त्या ठिकाणी अतिशय अल्प किमतीमध्ये बळकावलेली आहे. बळकावलेली आहे याच्यासाठी म्हणावं लागतं कारण कायदे पायदळी तुडवलेले आहेत. या जमिनीवर माझे नातेवाईक असलेले त्यांनी मला काल कागदपत्र आणून दिले. त्यांनी मला कागदपत्र दाखवल्यानंतर त्याच्यात स्पष्ट आहे त्यांचं संरक्षित कुळ त्या जमिनीवर आहे. प्रॉपर्टी कार्डवर आजही नोंद आहे. केशव तुकाराम डमडरे हे माझे नातेवाईक आहेत, त्यांचं त्याच्यात संरक्षित कुळ आहे. ते मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसदारांनी तिथे वारस नोंदीसाठी गेले काही वर्ष महसूल विभागाकडे प्रयत्न करतायत, अर्ज विनंत्या करतायत, पण महसूल विभागाने अद्यापर्यंत त्यांचं कुठलंही उत्तर दिलं नाही, त्याची नोंद केलेली नाही. दुसरे जे संरक्षित कुळ आहे त्याच्यामध्ये गेनू कालिदास गायकवाड या दोन्ही संरक्षित कुळाचा या व्यवहारामध्ये कुठेही विचार झालेला नाही. शासकीय यंत्रणा तात्काळ स्वरूपाने त्यांना सेवा देत होती. अजितदादांच्या सत्तेचा निश्चितपणे पार्थ पवारांच्या कंपनीला उपयोग याच्यामध्ये झालेला आहे. अजितदादांना याच्यासाठीच सत्ता हवी असते का? याच्यासाठीच तुम्ही भाजपा बरोबर गेलात का? याच्यासाठीच तुम्ही शरद पवार साहेबांशी नातं तोडून त्या ठिकाणी सत्तेत गेलात? तुमच्यावर पूर्वी आरोप होते, देवेंद्र फडणवीसांनी आरोप केले, देशाच्या पंतप्रधानांनी आरोप केले. भारतीय जनता पार्टीने या आता उत्तर दिलं पाहिजे की अजित पवारांच्यावर पूर्वी जे जे आरोप केले फडणवीसांनी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी, ते आरोप खोटे होते की खरे होते? खरे असतील तर कायदेशीर कारवाई अद्यापर्यंत का झाली नाही, आणि खोटे असतील तर आजपर्यंत तुम्ही या महाराष्ट्रांनी देशाची माफी का मागितली नाही? हा प्रश्न भारतीय जनता पार्टीला आहे. ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे लोक आता कुठे आहेत? या भूखंड घोटाळ्याबद्दल ओरिजिनल भारतीय जनता पार्टीचे लोक बोलणार की नाही बोलणार, हा आमचा सवाल आहे. अजितदादा पवार, पार्थ अजित पवार यांनी आपल्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत. सत्तेचा दुरुपयोग करून ज्या पद्धतीने तुम्ही अब्जावधी रुपयाची जमीन 300 कोटी रुपयात त्या ठिकाणी तुम्ही ही मिळवलेली आहे, त्याच्यासाठी वेगवेगळ्या आयडिया वापरल्या, शासनाचा नजराणा बुडवला, संरक्षित कुळ असलेल्या लोकांना पायदळी तोडवलं, त्यांचा कुठेही विचार केला गेला नाही. नियम कायदे पायदळी तोडवून केलेल्या गोष्टीला घोटाळाच म्हणतात, भ्रष्टाचारच म्हणतात. याची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे.